नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. एक बलदंड व्यक्ती झाडाझुडपांच्या आडून लांब लांब पावलं टाकत त्या अल्पप्रकाशित गृहाच्या दिशेनं जात होती. कटीवर श्वेत अधरीय, स्कंधावर पीत उत्तरीय, यज्ञोपवीत धारण केलेला तो श्रेष्ठ विप्र त्या गृहाच्या निकट गेला. गृहाच्या द्वाराशी पोचून हलक्या हातानं द्वार ढकललं. क्षणात ते उघडलं गेलं. एक तपस्विनी समोर आली. प्रणाम माते. त्यानं तपस्विनीला प्रणाम केला. आयुष्मान भव. भीमा, आज बराच विलंब झाला. मातेनं पृच्छा केली. होय, ते गृह एकचक्रा नगरीतील एका विप्राचं होतं. तिथं छद्मवेशानं कुंती आणि पाच पुत्रांसह निवास करीत होते. इतरांपासून लपून त्यांचं स्वतःचं सर्वांचं मूळ अस्तित्व लपवून प्रत्यही उजाडताच हे पाचही बंधू भिक्षाटनाच्या निमित्तानं बाहेर जात, सायंकाळीच परत येत. एखाद्या स्थानी एक स्त्री तिच्या पाच पुत्रांसह निवास करून आहे ही वार्ता दुर्योधनाला समजली तर तो कोणत्या ना कोणत्या निमित्तानं उपायानं पांडवांना शोधून त्यांचा घात केल्याशिवाय राहणार नाही हे सगळेजण मनोमन जाणून होते. म्हणून व्यासांनीही त्यांना गुप्तपणे राहण्याचा परामर्श केला होता. त्यातून भीम तर बरीच रात्र झाल्यावर येत असे. आजही तो असाच विलंबानं परतला. मातेच्या प्रश्नावर किंचित स्मित करून हस्तपादक्षालन करून भोजनाला आरंभ केला. काही दिवसांपूर्वीच भीमानं ते ज्या ब्राह्मणाच्या गृही राहत होते त्या ब्राह्मणावरचं, पर्यायानं संपूर्ण नगरावरचं संकट दूर केलं होतं. बक नावाचा एक असुर केव्हाही त्या ग्रामस्थांना त्रास देत असे. लोकांना, जनावरांना उचलून नेत असे. त्यातून सुटण्यासाठी एक मनुष्य गाडाभर अन्न, दोन रेडे एवढा आहार ग्रामातील लोकांनी त्याला प्रतिदिन पुरवण्याचा निर्णय घेतला. संपूर्ण राज्यातल्या ग्रामस्थांनी प्रत्येक गृहातल्या एका व्यक्तीनं राक्षसाचं भोजन व्हावं असा नियम करून घेतला होता. त्या नियमाप्रमाणे ज्या दिवशी जिथे पांडव निवासास्तव होते त्या गृहस्वामीवर बकासुराचं भक्ष्य होण्याचं दायित्व आलं. त्या दिवशी मातेच्या आदेशावरून भीम जंगलात गेला. त्या बकासुराचा वध करून आला. ग्रामावरचं, राज्यावरचं संकट टळलं. पण भीमाच्या या पराक्रमाची चर्चा दुर्योधनापर्यंत पोचतील हे भय सर्वांना होतंच. त्यामुळे गृहस्वामीला माझ्या पुत्रानं मंत्रांच्या सामर्थ्यानं बकासुराला मारलं ही वार्ता बाहेर कळली तर माझ्या पुत्राकडे त्यानं ज्या मंत्राच्या सामर्थ्यानं राक्षसाला मारलं तो मंत्र शिकायला लोक येतील. गुरुच्या आज्ञेशिवाय माझा पुत्र कोणालाही मंत्र देऊ शकणार नाही आणि म्हणून कृपया तो राक्षस कसा मेला हे कोणालाही कळू देऊ नका, अशी कुंतीनं विनंती केली. तरीही या ग्रामाजवळ राक्षस मारला गेला आहे एवढंही कारण दुर्योधनाला पांडवांच्या शोधार्थ यायला पुरेसं आहे हे सर्व जाणून होते. म्हणून भीम त्या रात्री खूप विलंबानं त्यानंतर परतत असे. दुसरे दिवशी प्रातःकाळी अन्य पांडव समोर नसताना कुंती युधिष्ठिराला म्हणाली, पुत्रा, आपण अनेक दिवस याच ग्रामात निवास करून आहोत. इथला परिसर आता परिचयाचा झालाय. हवी तेवढी भिक्षाही मिळत नाही. तसं एकाच ठिकाणी अनेक काळ वास्तव्य करू शकतो, पण मला ते योग्य वाटत नाही. मला वाटतं आपण हे स्थान सोडलं पाहिजे. तुला जर मान्य असेल तर आपण अन्यत्र कुठेही जाऊ. कुंतीच्या या कथनावर युधिष्ठिर म्हणाला, माते, तू जो विचार करशील तो मला मान्य आहे, परंतु बंधूंच्या इच्छा जाणून घेणं आवश्यक आहे. त्यांच्याशी चर्चा करून आपण निर्णय घेऊ. शिवाय पितामह व्यासांनी एक मास इथंच थांबण्याचा आदेश दिला होता. मास समाप्त होता होता तेही येतील आणि आपलं दिशादर्शन करतील. तुझा विचार योग्य आहे, आपण व्यासांची प्रतीक्षा करू. कुंतीनं म्हटलं. तसं ह्या संकटात कोणाचा तरी आधार हवाच होता. युधिष्ठिराचा कयास अचूक ठरला. एक दोन दिवसातच व्यास पांडवांची गाठ घ्यायला एकचक्रा नगरीत आले. तिथे गुप्त रूपाने जिथे राहत होते तिथे पोहोचले. व्यासांना आलेले पाहताच पांडव सामोरे गेले. साष्टांग प्रणिपात करून हात जोडून उभे राहिले. युधिष्ठिरा, तुमचं कुशल असो. पांडुपुत्रांनो, तुम्ही धर्मानं आणि शास्त्रानं घालून दिलेल्या नियमांप्रमाणे वागत जा. पूज्य व्यक्तींविषयी तुमचा आदर कमी होऊ देऊ नका. पांडुपुत्र आणि कुंती यांना आशीर्वाद देऊन व्यास म्हणाले, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे एका मासात परत आलोय. तुमचा हा मास व्यतीत झाला ना उत्तम? होय पितामह, आम्ही इथे क्षेम आहोत. एका बकासुराचा प्रसंग सोडला तर काही अनपेक्षित घडलं नाही. अर्जुनानं कौतुकानं भीमाचा पराक्रम व्यासांना कथन केला. उचित निर्णय होता तो तुमचा. पण भीमा, अशी अचाट कार्य करताना सांप्रत तरी त्याची चर्चा होणार नाही याची दक्षता घ्या. तसंही आता हे छद्मवेशानं फार काळ राहावं लागणार नाही. म्हणजे आम्ही हस्तिनापुरात जाऊ शकतो. तात धृतराष्ट्रांनी आपल्या पुत्राला उचित मार्गावर आणलं की विदुरतातांनी त्यांची समजूत घातली? नकुलानं उत्साहानं विचारलं. नाही, यापैकी काहीही घडलेलं नाही. धृतराष्ट्रपुत्र आहे तसेच आहेत. पित्याचं कथन त्यांच्यासाठी महत्त्वाचं नाहीच. त्यांच्या पित्याला तरी कुठे सन्मार्गावर यायचं आहे? मी तुम्हाला इथून पुढे कुठे जायचं ते कथन करायला आलोय. काही दिवसात तुम्ही या ग्रामातून बाहेर पडा. उत्तराभिमुख जाऊन गंगेच्या तीरावर पोचाल. तिथून पुढे पांचाल देशात जाऊन द्रुपदाच्या राजनगरीत राहा. असे गुप्तरूपानं काही दिवस तुम्हाला काढावे लागतील. पांचाल नगरी आणि द्रुपद तुमच्यासाठी अपरिचित नावं नाहीत. होय पितामह, क्षमा असावी. परंतु पांचालांकडे कशासाठी? त्याचं कारण आहे, द्रुपदाची कन्या याज्ञसेनी उपवर झाल्यानं तिच्या पित्यानं तिच्या विवाहाची घोषणा केली आहे. कन्याशुल्क म्हणून तिच्याशी विवाह करायला उत्सुक असलेल्यांनी आपलं धनुर्विद्येतलं नैपुण्य सिद्ध करावं अशी द्रुपदाची इच्छा आहे. त्यासाठी त्यांनी एक विशेष पण लावला आहे. तो पण जिंकण्यास आपल्या धनंजयाशिवाय कोणात सामर्थ्य आहे हे मला वाटत नाही. त्यामुळे तुम्ही तिथे पोचावं. स्पर्धा मंडपात जाऊन अर्जुनानं द्रुपदाचा पण जिंकावा आणि त्याच प्रसंगी तुम्ही तुमचं मूळ स्वरूप आणि वारणावताच्या घातपातापासून सुरक्षित असल्याचं सर्वांच्या समक्ष आणावं, अशी माझी योजना आहे. त्यामुळे कुठलाही धोका संभवणार नाही आणि त्यातूनही काही विपरीत परिस्थिती उत्पन्न झालीच तर द्रुपद आणि त्याचं संपूर्ण सामर्थ्य तुमच्या रक्षणाला सज्ज असेल. कुंतीला व्यासांची योजना अतिशय उचित आणि सुरक्षित वाटली. तिनं युधिष्ठिराला विचारलं, पुत्रा, मला ही व्यवस्था योग्य भासतीये. तुमच्या हिताचा परामर्श महर्षींनी दिला आहे, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? माते, तू आणि पितामह जो आदेश द्याल त्याचं आम्ही पालन करू. शिवाय सद्य परिस्थितीत हेच योग्य वाटतंय. अन्यथा काही दिवसातच दुर्योधन आपल्याला त्याच्या दूताकरवी शोधून काढेल. इतक्या दिवसांमध्ये वारणावताच्या महालाच्या खाली भूमीतून गुप्तमार्ग असल्याचं त्याला कळलंच असेल. तेव्हा हीच योजना उत्तम आहे. युधिष्ठिर आणि कुंती यांच्या कथनावर अन्य पांडवांचा काही आक्षेप नव्हता. तसंही त्यांना एका लहानशा ग्रामी राहणं नकोसं झालं होतं. प्रवास, नवनवीन प्रदेशांची ओळख, मार्गी आलेल्या संकटांची आव्हानं पेलणं हे सगळं हवंहवंसं वाटत होतं. आनंदानं योजनेला रुकार दिला. पुढील सर्व योजनांची सविस्तर आखणी करून द्रुपदाच्या नगरीत भेटेन असं सांगून व्यास निघाले. पांडवही पुढील सिद्धतेला लागले. काही दिवसातच कुंती आपल्या पुत्रांसह ज्या गृही ते निवास करीत होते त्या गृहस्वामी ब्राह्मणाचा निरोप घेऊन त्याला प्रणाम करून वेगळ्या आशेनं पांचाल देशाकडे मार्गस्थ झाली. सूर्योदय होऊन एखादी घटका झाली असेल नसेल, पांचाल नरेश द्रुपदाच्या कांपिल्य नगरीतल्या एखाद्या नववधूसारख्या शृंगारलेल्या त्या प्रासादात प्रातःकाळपासूनच दासदासींची येजास आरंभ झाली होती. मंगलवाद्य निनादू लागली. मार्गांवर पायघड्या पसरल्या जाऊ लागल्या. दुतर्फा असलेल्या सुंदर दासी सुवर्ण तबकांमध्ये सुगंधी पुष्पांच्या राशी घेऊन तत्पर होत्या. राजस्त्रिया उंची वस्त्रालंकार लिहून सुवर्ण पात्रात रत्नांचे दीप घेऊन औक्षणासाठी सज्ज झाल्या. सुवासिक मांगलिक गंधानं वातावरण सुगंधित दरवळत होतं. प्रत्येक व्यक्तीचा आनंद मुखावरून ओसंडत होता. मंगलगीतांचे सुस्वर गायन सुरू होतं. काही क्षणातच या संपूर्ण आयोजनाचं सार्थक झालं. एक शृंगारलेला विशाल सुवर्णरथ प्रासादाच्या महाद्वाराशी आला. सारथ्यानं वेग आवरताच तो थबकला. प्रथम द्रुपदपुत्र युवराज धृष्टद्युम्न खाली उतरला. त्याच्या पाठोपाठ पाच महाबलाढ्य देवतांसारखे दिसणारे सुंदर तेजस्वी युवक उतरले. तदनंतर धृष्टद्युम्नानं आधार देऊन एका सौंदर्यवती राजस्त्रीला रथातून उतरवलं. सर्वांच्या अंती द्रुपदाची प्रिय कन्या धृष्टद्युम्नाची भगिनी कृष्णा रथातून खाली आली. विवाह मंडपातून एका ब्राह्मण पुत्रानं विवाहाचा पण जिंकला म्हणून त्याच्या गळ्यात वरमाला घालून त्याच्या मागोमाग गेलेली पांचाली आज पुन्हा तिच्या मात्या पित्याला दिसत होती. मातेचा ऊर अभिमानानं भरून आला.
त्या सर्वांना बघताच तिथे जमलेल्या व्यक्तींमध्ये कुजबूज सुरू झाली. अरे ते बघ, ते पांडुपुत्र आहेत, कुरूंचे राजपुत्र, किती देखणे आहेत. आणि पाचांच्या मधोमधी उभा आहे तोच अर्जुन धनुर्धारी. त्यानंच जिंकला तो, पण ब्राह्मणाच्या वेशात होता तो मंडपात. त्याचाच होईल विवाह राजकुमारी पांचालीशी. आणि ती त्यांची माता कुंती, किती तेजस्वी दिसतायत ना राजमाता. एक ना दोन, जितके लोक तितक्या चर्चा. ते सातही जण द्वाराशी आले. त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. सुगंधी द्रव्याचा शिडकावा करण्यात आला. राजस्त्रियांनी पंचारतीनं औक्षण केलं. मंगलगीतांचं सुस्वर गायन केलं गेलं. शुभाशिषांचा वर्षाव झाला. अतिशय आनंदानं त्यांचं स्वागत झालं. सन्मानपूर्वक प्रासादात प्रवेश झाला. काही काळासाठी गमावलेलं राजवैभव पुन्हा पांडवांच्या आयुष्यात परत आलं. व्यासांचं भाकीत खरं ठरलं. महाराज द्रुपदांचे नेत्र आनंदाश्रूंनी तुडुंब भरले. त्यांचं स्वप्न साकार होतं. द्रोणांना गुरुदक्षिणा म्हणून देण्यासाठी जेव्हा ह्या कुरु राजपुत्रांनी आक्रमण केलं, त्याचवेळी अर्जुनाचा पराक्रम पाहून त्यांनी मनोमन निश्चय केला होता की याच धनुर्धराला आपली सौंदर्यवती कन्या देऊन जामात करून घेणे. तोच आज फलद्रूप झाला. काही दिवस पांडव आपल्या मातेसह पांचाल नरेशाचं आतिथ्य स्वीकारून आनंदात कालक्रमणा करीत असताना एक दिवस प्रातःकाळी पाचही पांडव आणि कुंती, त्यांचे पुरोहित धौम्य ऋषी एकाच ठिकाणी उपस्थित असताना राजा द्रुपद धृष्टद्युम्नासह तिथे आला. त्यानं युधिष्ठिराला म्हटलं, हे कुंतीनंदना, आपण कुरुवंशातल्या पराक्रमी, सत्यवचनी, धर्मज्ञ, दिग्विजयी अशा राजा पांडूचे ज्येष्ठ पुत्र आहात. आपल्या अनुजानं मी कन्येच्या विवाहासाठी लावलेला पण पूर्ण केला. हे माझं आणि माझ्या कन्येचं महद्भाग्यच आहे. आपण भिक्षाटन करून निर्वाह करणारे ब्राह्मण नसून कुरुराज्याचे उत्तराधिकारी आहे, हे जाणून घेणं माझ्यासाठी आवश्यक होतं. कारण वारणावत नगरात लाक्षागृहात आपला सर्वांचा दुःखद अंत झाल्याच्या वार्ता सर्वदूर पसरल्या होत्या. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.